नमस्कार, मी मेधा कुलकर्णी. गेली 16 वर्ष मेक माय ड्रीम फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून आपण दिव्यांग मुलांच्या पुनर्वसनाचं काम करतोय.
Kala Nandini.
मी जन्मजात अपंग आहे, पण मला आईवडिलांनी इतक्या लहानपणापासून अत्यंत नॉर्मल मुलांसारखं वाढवलं. बाहेर जेव्हा समाजात बघत होतो, तिथे जेव्हा आर्थिक दुर्बल घटकातले मुलांना जेव्हा गरज होती त्या मुलांपर्यंत सुविधा पोचत नाही आहेत, सवलती मिळत नाही आहेत. आणि ह्याच विचारातून मी 2009मध्ये मेक माय ड्रीम फाउंडेशन या संस्थेच्या स्थापना केली. मी याची फाउंडर मेंबर आणि चेअरमन आहे. आत्तापर्यंत महाराष्ट्रात पहिलीच संस्था असेल की जी सर्व प्रकारच्या दिव्यांगांवर काम करते. आम्ही अस्थिव्यंग मुलांबरोबर काम करतो, कर्णबधीर मुलांबरोबर करतो, दृष्टीहीन मुलांबरोबर करतो, त्याचबरोबर सेरेब्रल पाल्सी. खूप संस्था ह्या दहावीपर्यंत काम करतायत. खरं काम करायची गरज असते दहावीनंतर, कारण त्यानंतरच आयुष्यात स्थिरावण्याचा मार्ग मोकळा होतो. त्यासाठी मग आम्ही पहिल्यांदा सुरुवात केली ती दहावीनंतरच्या मुलांना मदत करायची आणि त्यातून आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ 91 मुलांना मदत केलेली आहे आणि त्यापैकी जवळजवळ 70 मुलं आज काम करतायत. त्यातल्या जवळजवळ 30-40 मुलांची आज लग्न होऊन आयुष्यातही ते स्थिरावत आहेत. त्याशिवाय आम्ही जवळजवळ 750 मुलांना कॉम्पिटिशनच्या मार्फत मदत केली. जसं की आम्ही 2017मध्ये ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेतली, 2018मध्ये म्युझिक कॉम्पिटिशन आणि 2024मध्ये स्विमिंग कॉम्पिटिशन. आता आम्ही गुरुकुल प्रोजेक्ट चालू करतो आहे. तर गुरुकुल हा एक वेगळा प्रोजेक्ट असणार आहे. तो इन्क्लुझिव्ह तर आहेच, पण तिथे सर्व प्रकारच्या सुविधा असतील. थोडक्यात त्या मुलांना तिथे आपल्या घरात राहिल्यासारखं वाटेल अशा पद्धतीने तिथे सर्व सोयी येत होतील की दिव्यांग मुलांनी कुठेही असलं तरी आपल्यामध्ये न्यूनगंड निर्माण न होईल याची काळजी घ्यावी. जेव्हा देवानं तुमच्याकडे काहीतरी दिलं आहे त्यावेळेला अजून एक काहीतरी क्षमता दिलेली असते, त्या क्षमतेचा विचार करा आणि ह्या सगळ्या गोष्टींवर जी मात करता येते ती मानसिक क्षमतेवर. त्यामुळे सगळ्यांनी आपली मानसिक सक्षमता जर व्यवस्थित तयार केली तर ह्या कुठल्याच गोष्टीत आपल्याला कुठलेही कामं करताना अडचणी तयार होत नाहीत. त्यामुळे मी सर्व लोकांना अपील करेन, आवाहन करेन की तुम्ही सर्वांनी पुढे यावं. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी या जी शक्य आहे ती मदत त्यांनी करावी असं मी आवाहन करेन.
36हून अधिक औषधी वनस्पतींनी समृद्ध अशा आयुरोज आयुर्वेदिक च्यवनप्राश तर्फे Kala Nandini टीम आणि नवदुर्गा यांना हार्दिक शुभेच्छा.